आणि आम्ही काय चुकीचं बोललो? मी माझ्या स्टेटमेंटवर ठाम आहे. मी तुम्हाला ठामपणाने सांगतो, नेपाळमध्ये जसं सामान्य जनतेने मंत्र्याला तुडुतुडू हाणलं, तसं महाराष्ट्रातला शेतकरी सुद्धा आपल्या इथल्या मंत्र्यांना तुडुतुडू हाणल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही मदतच त्यांना करणार नाही, कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं, तुम्ही कर्जमुक्ती द्यायला तयार नाही. आज अतिवृष्टीचं संकट आलं, तुम्ही मदत द्यायला तयार नाही. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. अहो, हा लोकांचा असंतोष कुठल्या ना कुठल्या निमित्तानं उफाळून येईल ना. मग नेपाळसारखी परिस्थिती महाराष्ट्रात तयार झाली तर नवल वाटायला नको. त्यात काय चुकीचं आहे? लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, मत मांडण्याचं स्वातंत्र्य आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यामुळे आमच्यावर कुणीही वेगळ्या प्रकारची कारवाई करू शकत नाही. आणि कि आणि आम्ही काय चुकीचं बोललो? मी माझ्या स्टेटमेंटवर ठाम आहे. मी तुम्हाला ठामपणाने सांगतो, नेपाळमध्ये जसं सामान्य जनतेने मंत्र्याला तुडुतुडू हाणलं, तसं महाराष्ट्रातला शेतकरी सुद्धा आपल्या इथल्या मंत्र्यांना तुडुतुडू हाणल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही मदतच त्यांना करणार नाही, कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं, तुम्ही कर्जमुक्ती द्यायला तयार नाही. आज अतिवृष्टीचं संकट आलं, तुम्ही मदत द्यायला तयार नाही. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. अहो, हा लोकांचा असंतोष कुठल्या ना कुठल्या निमित्तानं उफाळून येईल ना. मग नेपाळसारखी परिस्थिती महाराष्ट्रात तयार झाली तर नवल वाटायला नको. त्यात काय चुकीचं आहे? लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, मत मांडण्याचं स्वातंत्र्य आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यामुळे आमच्यावर कुणीही वेगळ्या प्रकारची कारवाई करू शकत नाही. आणि किती